बघा, एक कार एक समान वेगाने गेल्यास 8 तासात पूर्ण प्रवास करते. जर कारचा वेग 4 किलोमीटर प्रति तासने वाढवला तर तेवढेच अंतर कार 7 तास 30 मिनिटात कापते, तर ते अंतर काढा असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी सांगणं का, तर दिवसभरामध्ये असंख्य लेकरं असंख्य प्रश्न विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता ते अंतर काढा असा प्रश्न. त्या कारचा मूळ वेग, गोष्टी लक्षात घ्या, त्या कारचा मूळ वेग उदाहरणार्थ व्ही समजू, इव्हाना वेग या मराठी शब्दासाठी इंग्रजीमध्ये व्हेलॉसिटी हा शब्द आहे. त्यातलं हे चलपद व्ही पहिलं लेटर, ओके. मूळ वेग व्ही हे संपूर्ण अंतर या मूळ वेगानं ती कार 8 तासात कापते. मग अंतर किती, म्हणजे हे पहिलं अंतर किती बाबा, तर वेळ गुणिला हा पूर्वीचा वेग म्हणजे 8V. लक्षात घ्या. आता गणित काय म्हणते की कारचा वेग 4 किलोमीटर प्रति तासने वाढवला म्हणजे नवीन वेग हा शब्द, नवीन वेग किती हा शब्द, पूर्वीचा वेग व्ही, वेग 4 किलोमीटरने वाढवला म्हणजे हा नवीन वेग बनतो व्ही अधिक 4. कारचा वेग जेव्हा 4 किलोमीटर प्रति तासने वाढवला जातो तेव्हा तेवढंच अंतर कार 7.5 तासात कापते. 7 तास 30 मिनिटं म्हणजे 7.5 तासात कापते.
मग हे दुसरं अंतर यासाठी D2 इथं 7.5 तासात कापते म्हणून 7.5 दशांश अपूर्णांकात 7.5 असे ही झाली वेळ. याला गुणीला हा वेग व्ही अधिक 4. हे जर समीकरण 1 म्हणलं, याला जर समीकरण 2 म्हणलं तर ही मांडणी करायची कशी बघा. 8 व्ही बराबर 7.5 आणि व्ही अधिक 4. याचा अर्थ असा ह्या दोन्ही बाबी ॲज इक्वल आहे. एक कार एक समान वेगाने गेल्यास 8 तासात पूर्ण प्रवास करते. आता कारचा वेग 4 किलोमीटर प्रति तासने जेव्हा वाढवला जातो तेव्हा तेच अंतर ती 7.5 तासात कापते. मग ह्या दोन राशी इथं सम बनल्या. मग याची सोडवण करत असताना 8 व्ही 7.5 कंसातील पदाला गुणिला म्हणजे 7.5 गुणिला व्ही अर्थात 7.5 व्ही अधिक चिन्ह 7.5 गुणिला 4, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करू. 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 7 28 आणि 2 30. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून हे दशांश चिन्ह दिलं. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते. 8 व्ही बराबर 7.5 व्ही अधिक 30. आता लेकरांनो 8 व्ही कडे येताना 7.5 व्ही वजा स्वरूपात का मांडायचे असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात, वजा असेल तर अधिक स्वरूपात, गुणिला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म पक्की लक्षात ठेवा. ही वजाबाकी हे 7.5 व्ही आहेत. अनवधान हा मानवी बुद्धीचा नैसर्गिक गुणधर्म. हे 7.5 व्ही, सॉरी हे लक्ष राहील नाही, 7.5 व्ही. आता ही वजाबाकी लेकरांनो 0.5 व्ही समोर बराबर 30, ह्या व्हीला एकटं करा, या 30 कडे जाताना 0.5 भागीला का मांडायचे नुकतंच सांगितलं, लक्ष द्या. मग आता व्ही बराबर काय, हे अंशस्थानी असलेले 30 असेच या इथं एक तर गुणीला 10 घ्या म्हणजे हे दशांश चिन्ह छेदस्थानी असलेलं चाललं जाईल. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असेल तर अंशस्थानी 0 घ्या, मात्र 0 किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी घर तेवढी एकावर 0 असलेली संख्या अंशस्थानी गुणिला, दशांश चिन्हानंतर एक घर म्हणून एकावर एक 0 असलेली संख्या गुणिला. आता लेकरांनो व्ही बराबर अंशातील गुणाकार 300, छेदस्थानी 5 आणि हा भाग जातो 60 न. हे 60 काय तर उत्तर किलोमीटरमध्ये. हे 60 किलोमीटरमध्ये उत्तर नाही तर हा वेग आहे किलोमीटर प्रति तास. त्या कारचा मूळ वेग व्ही किलोमीटर प्रति तास आम्ही गृहीत धरला. हा वेग आहे. आता एक समान वेगाने कार 8 तासात पूर्ण प्रवास करते, ते अंतर काढा हा जो प्रश्न आहे याचं उत्तर असं लेकरांनो, 8 तासात एक समान वेगाने, एक समान वेग सापडला तो 60 किलोमीटर प्रति तास. इथं या तासासोबत दर्शवलेल्या वेळेसोबत गुणीला घ्या, म्हणजे 8 सकम 48, त्यावर 0 एक अंतर किती ते अंतर, तर ते अंतर 480 किलोमीटर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका, यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो लक्ष द्या. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, लक्षात घ्या. आणि या सगळ्या लेकरांना संघटित करण्यापाठीमागचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव, अंगी वेगळाच जोम, जोर, बळ, विश्वास, उल्हास, आत्मविश्वास निर्माण करण्याला कारणीभूत ठरतो, जो की यश प्राप्त करण्यासाठीची मूलभूत भूमिका बजावत असतो. लक्ष द्या. आणि याचे परिणाम, याचे अनुभव यशाचे आम्ही अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर्वेळ वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.